सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपण सध्याला लाईव्ह कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरमध्ये. तर शेतकरी बांधव, इथे एक शेतकरी भेटलेले आहेत, त्यांचा कांदा काय पद्धतीने गेलेला आहे हे आपण बघणार आहे. कांदा बाजारभाव सध्याला चालू आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. तुमचं नाव काय?
बसवराज लक्ष्मण कोळी.
बसवराज.
लक्ष्मण कोळी.
मोठ्यानं बोला.
बसवराज लक्ष्मण कोळी, गाव कर्जाळ.
गाव?
कर्जाळ.
तालुका?
अक्कलकोट.
अकोलकोट.
हा.
अकोलकोटच्या पुढं आहे का अलीकडे?
अलीकडं.
अकोलकोट.
हा.
किती पोते होते कांदे?
कांदे साठ पाकिट.
साठ पाकिट.
हा.
द्या एक मिनिट. साठ पाकिट कांदे आणलेले आहेत मित्रांनो. आणि हे कोणतं होतं बियाणं?
बियाणा एलोरा.
येलोरा लावलेला. किती एकरमध्ये लावला होता?
एक एकर.
एक एकर.
हा.
एक एकरमध्ये येलोरा बियाणं.
हा, एलोरा बियाणं.
किती निघाला कांदा?
सा दीडशे पाकिट.
दीडशे पाकिट.
हां.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, दीडशे पाकिट कांदा निघालेला आहे एका एकरमध्ये येलोरा बियाणं ना.
हां.
आणि गेला का भाव?
भाव
कसा भेटला?
ब बत्तीसशे.
बत्तीसशे, तीन हजार दोनशे रुपये.
हां. हां.
किती क्विंटल होतं?
किती आता?
एका क्विंटलला तीन हजार दोनशे रुपये.
हा हा हा
आणि किती पाकिट म्हणलं?
साठ पाकिट होते.
साठ पाकिट. एक नंबर दोन नंबर वेगळा वेगळा निवड केला होता का?
हा.
किती एक नंबर दोन नंबर कसा केला?
एक नंबर पंचेचाळीस.
एक नंबर चार हजार पाचशे पंचेचाळीसने केला.
हां. हां.
आणि दोन नंबर कांदा तीन हजार दोनशे बत्तीसशे रुपये.
दोन नंबर बत्तीसशे.
ओके. आणि भाडं किती घेतलं येताना?
पस्तीस
तीन हजार पाचशे. भाडं भाडं
पस्तीस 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 रुपये एक एक पोत्याला पस्तीस रुपये.
एका पोत्याला पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये.
तर बघू शकता ब- शेतकरी बांधवांनो, अक्कलकोट येथून आलेले आहेत, त्यांना एका पाकिटला पस्तीस रुपये असं भाडं गेलेलं आहे. हे याला एका पाकिटमध्ये ह्याला एका पोत्याला पस्तीस रुपये असं टेम्पोनं भाडं घेतलेलं आहे. तर अं, हे शेतकरी आहेत, नाव काय तुमचं?
बसवराज.
बसवराज. हे अक्कलकोट येथून आलेले आहेत. त्यांचा एक नंबर कांदा आणि दोन नंबर कांदा वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे. निवड चांगली केली होती त्यांनी.
हा, भाव चांगला नाही गेला.
चांगला नाही गेला.
हा.
तर अं, यांचं म्हणणं आहे की असा भाव चांगला गेलेला नाही आहे.
पहिला चांगला भाव होता, आता भाव उतरलेला आहे.
हां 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 मग किती दिवसांनी काढून आणलं? किती दिवस झालं काढून?
हे आता काढून पण दोन आठ आठ दिवसानं.
शेतात वाळवला होता ना?
हा हा, आठ दिवस वाळवलेला आहे.
वाळवला होता. शेतकरी बांधव, या शेतकऱ्यांचा कांदा चार हजार पाचशे रुपये एक नंबर आणि दोन नंबर कांदा तीन हजार गेला आहे. असेच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कांदा बाजारभाव काय आहे माहिती मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान.